नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं कृषीमित्रBM या यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओ बनवायला थोडा उशीर झाला आहे, कारण की बऱ्याच लोकांच्या शेतकऱ्यांच्या सोयाबीन आता निघलेल्या आहेत पराटीमधून, कापसामधून. आणि मी याच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे की बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की सोयाबीन जी असते ती कापसामधली, पराटीमधली, ती कापून घ्यावं की उपटून. तर माझं सरळ सरळ असं म्हणणं आहे की सोयाबीन होता होस्तोवर आपण कापूनच घ्यावी, कारण की सोयाबीन जर कापून घेतली समजा, हे बघा, हे याच्यामध्ये रायबोझोम म्हणजेच नायट्रोजनचे ह्या गाठी असतात. हे बघा, दिसत असेल तुम्हाला ह्या नायट्रोजनच्या गाठी. याचा उपयोग सरळ सरळ पराटीच्या झाडाला होतो. युरियाचं काम करतात. याच्यामध्ये नायट्रोजन असते, आपल्या पराटीला युरियाचं जे कमतरता आहे ते या सोयाबीनच्या उरलेल्या खोडाच्या गाठी पुरवतात.